प्रभाग क्रमांक 10 मधील शिवसेनेचे अधिकृत उमेदवार डॉक्टर वृषाली सोनवणे, मंदाकिनी अशोक गवळी, शांताराम कुटे, गोकुळ नागरे या उमेदवारांनी प्रभागात प्रचाराचे भगवे वादळ निर्माण केले. अशोकनगर, राज्य कर्मचारी वसाहत, वास्तुनगर, विश्वासनगर आदी परिसरात शिवसेनेच्या युवा सैनिकांसह रॅली काढण्यात आली. आम्ही भगव्या झेंड्याचे वारकरी घेऊन आलो विकासाची वारी, असं म्हणत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी प्रभागात भगवा फडकवणारच असा विश्वास प्रकट केला.
आम्हाला चांगले चारही उमेदवार एकदम चांगले मिळाले. या एरियात जी वाढती गुन्हेगारी आहे, महिलांचे चेन स्नॅचिंग आहे, या अपूर्ण विकास आहे. आता जनता 10 वर्षापासून पूर्ण कंटाळलेली आहे या लोकांना.
आता बाकी टीका करायची तर वेळ नाही आहे, पण धनुष्यबाण हा घराघरात पोहोचलेला आहे आणि मला तरी वाटतंय कारण आम्ही ज्या ज्या ठिकाणी फिरतोय त्या ठिकाणी फक्त धनुष्यबाण धनुष्यबाणच दिसतोय, त्यामुळे आमचा विजय हा निश्चित आहे 100%.
या प्रचार रॅलीत असंख्य शिवसैनिकांच्या घोषणाबाजीने परिसर दुमदुमला. प्रभागात ठिकठिकाणी नागरिकांनी उमेदवारांचे स्वागत केले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, Satpur.